नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपल्यासोबत असे एक व्यक्तिमत्व आहे ज्यांनी ब्याऐंशी वर्षाचं आयुष्य केवळ जगलेलेच नाहीत तर अगदी मनापासून एन्जॉय केला आहे. सरकारी सेवेतून समाजाची जबाबदारी निभावली, त्याचबरोबर गेल्या बावीस ते तेवीस वर्षापासून रोज पोहण्यासारखा व्यायाम करत त्यांनी स्वतःचं आरोग्य देखील जपलं आहे आणि इतक्या दीर्घ आयुष्याचं श्रेय ते स्वतःपेक्षा जास्त मैत्रीला दिलं आहे. आज त्यांच्याच वाढदिवसानिमित्त त्यांच्याच आयुष्यातील प्रेरणादायी प्रवासावर आज आपण गप्पा मारणार आहोत. साहेब, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ब्याऐंशी आज तुमचा वाढदिवस आहे, त्र्याऐंशी वर्षामध्ये तुम्ही आता प्रवास करताय. सगळ्यात पहिल्यांदा संचित टीव्ही न्यूजकडून तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir, thank you sir.
आणि आज इतक्या धीटपणाने तुम्ही इथं उभा राहिलेला आहात, वय तुमचं पाहता ब्याऐंशी आहे, आज एखाद्या तरुणाला लाजवेल असं तुमचा हा प्रवास आहे. काय सांगाल तुमचा जीवन प्रवास?
मी एकोणीसशे एकाहत्तर साली नोकरी लागलो.
अच्छा.
मी तीस वर्षे एस टीत नोकरी केली.
अच्छा.
ऐंशीला डेपो मॅनेजर, नंतर सत्याऐंशीला डी टी ओ म्हणून लागलो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जीपमध्ये मला दहा वर्ष वेगवेगळ्या डिव्हिजनमध्ये फिरलो.
अच्छा.
जीपमध्ये दहा वर्ष फिरल्यामुळं मला मणक्याचा खूप त्रास झाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मला लघवीला सुद्धा उभा राहतो राहता येत नव्हतं.
हम्म, हम्म.
जी एस कुलकर्णीकडे ॲडमिट झालो होतो, परंतु मला त्यांनी सांगितलं ऑपरेशन करा.
अच्छा. हम्म, हम्म.
मग असेच माझे एक मी मित्र डॉक्टर होते, ते म्हणले तुम्ही ऑपरेशन करू नका, तुम्हाला जर पोहता आलं तर पोहा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग माझी मी अजून दोन वर्ष नोकरी होती.
अच्छा. हम्म, हम्म.
मग नशिबानं मला एका साहेबानं बैठी काम दिलं परत त्याच हुद्द्यावर.
हम्म, हम्म, हम्म.
मग माझी दोन वर्षात नोकरी संपल्यानंतर दोन हजार दोनला मी रिटायर झालो.
अच्छा.
मग इथं परत जरा
हम्म.
त्या साहेबांनी सांगितल्यामुळं पोहता येते का तुम्हाला?
हम्म. हम्म, हम्म.
येते. माझा परत
हम्म.
मणक्याचा त्रास मला असं चालताच येत नव्हतं.
अच्छा.
म्हणजे परावलंबित्व म्हणजे नेमकं मला बाहेर असा उभा राहणं शक्य नव्हतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग लघवी होईपर्यंत उभा राहता येत नव्हतं.
हम्म, हम्म.
परंतु नंतर एक आम्ही सुरुवातीला खाली तिकडं दूध डेअरीच्या खाली एक विहीर आहे, अशा विहिरी हुडकत गेलो. माझ्या शेजारी तुराई म्हणून होते, आम्ही दोघं जायचं फिराय पोहायला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग परमे योगायोगानं नंतर आम खंडू जाधव म्हणून आहेत आमचे तात्या जाधव, ख ता तात्या जाधव राजवाड्या पाठीमागे एक विहीर आपले.
अच्छा. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग आम्ही त्या विहिरीला जायला लागलो.
अच्छा.
मग तिथं आमचा असा योगायोगाने त्यावेळी त्या विहिरीत हारगे साहेब, कोंडवीकर साहेब प्राचार्य, बाकीचे आमचे राजू मोटगी, आमचा स्विमिंग ग्रुप सगळा चालू झाला.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे आमची पोहण्यामुळेच ओळख, तुम्ही कुठले तुम्ही कुठले.
अच्छा. हम्म,
मग योगायोगानं खंडू तात्या जाधव म्हणतो ना, ते आमचे पाहुणेच निघाले.
हम्म, हम्म. अच्छा.
मग त्यामुळं तिथं आम्ही एक ग्रुपच तयार झाला.
पोहण्याचा प्रवास किती वर्षाचा आहे तुमचा?
माझा आता मला तेवीस वर्षे तर माझं पोहणं झालं.
तेवीस वर्ष झालं पोहताय?
हो, तेवीस वर्ष झाले पोहतो मी.
अच्छा.
आणि त्यामुळं त्या ग्रुपमुळं मी त्यावेळी मला योगायोगानं मी पहिल्यांदा सायकलीवर जात होतो.
हम्म.
ते हरगे साहेब म्हणून इरिगेशनमध्ये ऑफिसरमध्ये ऑफिसर म्हणून रिटायर झाले ते आता, तर ते भेटले.
हम्म. अच्छा.
त्यांनी ते पर्टिक्युलर असायचे, मला लेट झालं तर ते लगेच निघून जायचं आणि मी सायकलीवर परत जायला लागायचे.
हम्म. <laughs> अच्छा.
म्हणून मी पर्टि टायमात यायचो. पण आम्ही कधी पोहायला सोडलो नाही, कारण परवालींचं काय असतंय हे पूर्ण अनुभवल्यामुळं मी त्यांच्याबरोबर आणि त्यांनीही माझ्याबरोबर साथ दिली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
त्याला मला विहिरीत चढता येत नव्हतं, तर ते मला त्यांचा सपोर्ट असल्यामुळं मी पोहणं टिकलो.
हम्म. अच्छा.
तर गेले तेवीस वर्ष पोहतो. त्या हो.
तेवीस वर्षाला पोहताय? अच्छा.
त्यानंतर आमचा ग्रुप तयार झाला, मग तर ओम स्विमिंग ग्रुप नाव दिलं.
हम्म. हम्म, हम्म,
त्यामुळे ते आत्ता आम्ही हारगे साहेब, भोसले, राजू मोडगी, होनगे सरांचं एक मला आठवण येते, आणखी चव्हाण सर, डेप्युटी सोलापुरे म्हणून आहेत.
हम्म. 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 अच्छा.
हां, हे सगळे मी हे मित्र भेटले.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं मी त्यांच्या ग्रुपमध्ये असल्यामुळं आणि त्यांना मला चांगला सपोर्ट केल्यामुळं मी थंडीतसुद्धा कधी थांबलो नाही.
अच्छा. हम्म. अच्छा.
आता
तुम्हाला सुरुवातीला मणक्याचा त्रास होता, सध्या काय औषध गोळ्या काय सुरू आहेत का?
काय काय नाही, अजिबात अजिबात नाही, काय नाही काय नाही अजिबात काय नाही.
काय नाही? बीपी शुगर असं काय? काय नाही. अच्छा.
गेल्यानंतर स्विमिंग करून गेल्यानंतर आपलं दही चटणी चपाती खाणे आणि पोहण्यामुळंच माझा शरीर ग आतापर्यंत आहे.
हम्म. हम्म. अच्छा. बाकी ऐकायला येतंय दात पडले, दात दुखले, असा काय विषय नाही, एकदम ठणठणीत आहात.
काय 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 नाही काय नाही नाही ठणठणीत आहात.
अच्छा.
आणि केवळ मला हे आमच्या ग्रुप मेंबरचे सगळं सहकार्य मिळावं आणि त्यांचं साथ मिळाल्यामुळं मी आज आहे.
हम्म. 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 अच्छा.
माझ्याबरोबरची बरेच मंडळी गायब झाली,
हम्म. अच्छा.
पण
सध्या ब्याऐंशी वाढदिवस केला, काय वाटलं आज?
एकदम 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 भारी.
लाभावे लाभावे दीर्घायुष, अहो लाभावे लाभावे दीर्घायुष, अहो Manikrao happy birthday to you, अहो Manikrao happy birthday to you. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला, येऊनी कौतुक तुमचे करू, अहो येऊनी कौतुक तुमचे करू, अहो Manikrao happy birthday to you, अहो Manikrao happy birthday to you.
Gaikwad Saheb,
Happy birthday to you, happy birthday to you.
काय आता ते एकदम भारी.
अच्छा.
हे मला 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 कल्पना सुद्धा नव्हती. हे या या लोकांनी अरेंज केलं, या ग्रुप मेंबरनी, सगळ्यांचा मी आभारी आहे.
हम्म, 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 हम्म. अच्छा, यानंतर हां बोला.
आणि आमच्या स्वी स्विमिंग ग्रुपने मला जे सहकार्य केलं त्यांचाही मी आभारी आहे.
हम्म. अच्छा, यानंतर मी पुन्हा तुमच्याकडे येतोच, पण ज्यांचं नाव घेतलं पर्टिक्युलर आणि स्ट्रिक्ट, ज्यांनी शिस्त लावली ते आहेत हारगे साहेब.
आणि
हारगे साहेब, तुमच्याकडे खरंच बघितल्यानंतर अनेकांना शिस्त लागते, म्हणजे तुम्ही स्वतः तसं वागता आणि तसं शिकवता. काय सांगाल, तुमच्या मैत्रीला तोड नाही म्हटलं तरी हरकत नाही. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही पोहताय आणि अनेकांना पोहायला भाग पाडताय, पोहायला शिकवताय, हेच तुमच्याकडून हातून घडते.
लहान मुलं पण बरेच शिकवली आम्ही. हो हो हारगे साहेबांनी तर
शिकवलं. अच्छा, काय सांगाल तुमच्या मैत्रीबद्दल, काय सांगाल?
नाही नाही, योगायोगाने चांगले लोक भेटले मला आणि माझ्या म्हणजे वागण्यानं सपोर्ट दिले त्यांनी.
हम्म. अच्छा.
म्हणजे मी शिस्त लावण्याचा प्रयत्न केला आणि त्याला त्या त्यांनी पण सपोर्ट केले, ते त्यामुळे शक्य झालं, नाही तर ते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि माझे आता एकाहत्तर वय चालू आहे.
अच्छा, बर.
हां, असं नाही आहे, म्हणजे एकमेकांच्या सपोर्टमुळंच आपण आणि बिनतक्रारी चालू आहे आपलं.
हम्म, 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 हम्म.
हां, आणि
बरोबर.
आणि
सगळे मन मिळाव आहेत आणि एक तास दीड तास आम्ही अगदी ह्याच्यात असतो, म्हणजे सगळं विसरलेलं असतोय.
हम्म, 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 हम्म.
हां, पूर्ण हसणे ह्याच्यात, म्हणजे गप्पा मारणे वगैरे ह्याच्यात.
अच्छा
त्या विहिरीत लहान मुलांना पण लय शिकवलं हारगे साहेबांनी.
अच्छा.
म्हणजे त्यांची लग्न झाली, मुली मुली मुलं मुलींची लग्न झालीत आता, त्या आठवणीनं आठवण काढतात आमची, जे शिकवले.
आता अच्छा. हम्म, हम्म, हम्म. मा व वयोवृद्ध म्हटलं की एकांत येतो, अनेक वेळा खूप प्रॉब्लेम येतात एकांतात राहिल्यामुळे, पण आता तुम्हाला हा सगळा ग्रुप आहे, काय वाटतं एकंदरीत ग्रुप ग्रुपकडे बघताना?
काय एकदम एकदम मला ते जाणवतच नाही, आपण एकांतपणा जाणवतच नाही.
हम्म,
ठराविक ठिकाणी मी आपलं पेपर वाचणे, रेडिओ ऐकणे एवढंच काम करतो.
हम्म, हम्म. अच्छा.
आता फिरणं जास्त होत नाही, पण पो पोहणं टाळत नाही मी.
हम्म, हम्म. सध्या फिरायला कोणतं साधन वापरताय?
स्कूटी स्कूटी एक गावात हो चालवतो.
कुठे तुम्ही स्वतः चालवता आज या वयात?
आज मळ्याकडे जाऊन येतो स्कूटी घेऊन. हो हो, माझ्या मणक्यात त्रास कमी झाल्यामुळं मी स्कूटी घेऊन जाऊ शकतो मळ्याकडे.
बर बर. हम्म, हम्म. अच्छा, हारगे साहेब, तुमची मैत्री तर अतूट आहे, परंतु ह्या मैत्रीत अनेक वेळा खोडकरपणा आला, चेष्टा मस्करी आले, कसा या माणसाचा स्वभाव?
नाही नाही, फार म्हणजे मनात राहत नाही आहे, काय असेल ते स्पष्ट असते.
हा, बर, स्पष्ट असत.
मनमोकळा माणूस आहे बरं का, कधी कोणावर रागवणार नाही आहे.
हा हा, बर. अच्छा,
हां, परत कॉम्प्रोमाइजचं नेचर आहे बरं का, असं नाही की मन तो म्हणजे तुटणार नाही आहे.
बर बर. हम्म, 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 बरं.
हां, होतं होईल तेवढं सांभाळून घेण्याची एक सवय आहे, म्हणजे कॅपॅसिटी आहे.
हम्म, हम्म. अच्छा, ज्यांच्या विहिरीमध्ये गेले तीस वर्षापासून स्विमिंग करतात, पोहतात, ते आहेत खंडू तात्या.
हां,
तर काय सांगाल, आता तसं बघितलं तर यांचं वय आणि तुमचं वय बरंच तफावत आहे, आणि आणखी एक यांच्याकडून ऐकायला मिळते की लहानापासून ज्येष्ठांपर्यंत सगळेच मित्र आहेत त्यांचे, कसं काय?
स्वभाव चांगला आहे त्यांचा.
स्वभाव चांगला आहे. अच्छा, असा माणूस वर्षानुवर्ष आपल्याला असावा असं वाटतं की नाही?
हो हो,
अच्छा, यानंतर तुमच्याकडे येतोय, मगाशी नाव घेतलं त्यांनी, बरेच वर्षापासून सोबत आहात आणि आज त्यांचा वाढदिवस घालण्यामागं तुमचं मोठं श्रेय आहे आज, काय सांगाल?
नमस्कार, मी पापा भोसले. आम्ही गेले बावीस तेवीस वर्ष सगळे मिळून आम्ही स्विमिंग स्विमिंगला असतोय. ते आमचे ग्रुपचे आयकॉन आहेत, गायकवाड साहेब म्हणजे आमच्या ग्रुपचे आयकॉन आहेत ते.
अच्छा.
हां, त्यांच्याकडे बघूनच आम्ही एवढ्या थंडीसुद्धा कधी एक दिवस सुद्धा ते चुकवत नाहीत. त्यामुळं ते एकदम हिरो आहेत, ते आमच्या ग्रुपचे एकदम हिरो आहेत.
आता येतोय मी या या स्विमिंग ग्रुपमध्ये वेगवेगळ्या स्तरातले वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रातून हा ग्रुप बनलेला आहे. आता सध्या मराठी शाळेचे एक नंबर शाळेचे मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही किती दिवसापासून येत आहे आणि हा ग्रुप कसा वाटतो, इथली माणसं कशी वाटतात तुम्हाला?
नमस्ते सर, हा ग्रुप अतिशय मौलिक असा आहे आणि कारण ह्या ग्रुपमुळेच मी जवळजवळ गेली तीन महिने, कारण मी शिक्षक असून देखील घरामधलं काम करणं आणि शाळा ह्या दोन गोष्टी करत होतो. गायकवाड साहेब ज्या वेळेला आम्ही फिरायला जायचो त्यावेळेला म्हणायचो, अरे फिरायला चला, तुम्ही या पोहायला आमच्यासोबत. त्यांचं अनुकरण करून आम्ही मला वाटते तीन महिने झाले आम्ही फिरायला आलो. मी आता खूप छान वाटतं, कारण सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला एकलकोंडा जो माणस माणसामध्ये निर्माण व्हायला लागलाय तो दूर व्हायचा असेल तर असं फ्रेंडशिपची गरज आहे. अनेक क्षेत्रातले अनेक मान्यवर आहेत, वयोवृद्ध माणसं आहेत, पण यांच्याकडून आज त्र्याऐंशी वय झालं तरी आम्हाला वाटत नाही की यांचं त्र्याऐंशी वय आहे.
बरोबर, अच्छा,
त्यांचं अनुकरण करून भविष्यकाळामध्ये आम्ही जगण्याचा आम्ही चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतोय. खूप छान संधी या स्विमिंग ग्रुपनं आम्हाला या ठिकाणी निर्माण करून दिलेली आहे.
वा, क्या बात आहे सर.
गेले सहा महिने आम्ही गायकवाड साहेबांच्या सोबत पोहायला येतोय.
हम्म हम्म हम्म
खरं तर इतकी थंडी असली, गेले म आठवडाभर खूप थंडी होती, तरी देखील साहेब आमच्या स अगोदर पोहायला इथं तयार असतात.
हम्म अच्छा, हां,
त्यांच्या प्रेरणेनेच आमचा हा ग्रुप अखंडपणे पो पोहायला येतोय, मजेत असतोय, हसत दिवस आनंदात जातो.
हम्म हम्म हम्म
सकाळी आल्यामुळं नाही आलं तर काहीतरी दिवसभर चुकल्यासारखं वाटतं.
अच्छा, हम्म
असा आमचा स्विमिंग ग्रुप अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सुरू आहे.
वा,
साहेब आमचे रोल आयडॉल आहेत.
हम्म
त्यांचं म्हणजे आम्ही एक त्यांना समोर ठेवूनच म्हणजे आम्ही ते हे करू शकतात तर मग आम्हाला का जमत नाही, ह्या ह्या विचारधारेने पण आम्ही जी हो होईल तेवढं इथं येण्याचा प्रयत्न करतो.
हम्म
स्विमिंग ग्रुप जे आहे हे खास करून याचे मेन आयडल आहेत ते गायकवाड साहेबच आहेत.
अच्छा,
आणि गायकवाड साहेबाला आम्ही आम्ही अजून तरुण, आम्ही स्वतःला आम्ही तरुण समजतो, पण गायकवाड साहेब जे आहे ते ऐंशी ब्याऐंशी वर्षाचे ते यंग यंग मी कायमच म्हणतो त्यांना यंग तरुण हे आपले हे आहेत.
हम्म
म्हणून हे इथलं इथं आल्यानंतर जे बी आम्ही जे हे नाश्ता ठेवतो, हे ठेवतो, हे एकदम पौष्टिक असते.
अच्छा, हां,
आणि इथून गेल्यानंतर आम्हाला घरी पण म्हणतात की तुम्ही आज काय खाऊन आलाय काय नाही, आम्हाला विचारत असतात. आणि एकदम हे आमचे जे ग्रुप आहे हा ग्रुप एकदम मित्रत्वासाठी एकदम जवळचे आणि एकदम सगळे सगळ्या क्षेत्रातली काम करणारे माणसं यात आहेत आणि सगळी प्रेमळ आहेत आणि एकमेकाला जुळून राहतात.
बर, हम्म हम्म हम्म
आणि खास करून गायकवाड साहेबांचं आज जे ब्याऐंशी वर्षाचं हे आहे त्यांना बघूनच आम्ही इकडं थंडी असू दे, ऊन असू दे, काही असू दे, त्यामध्ये आम्ही येत असतो. खास
योगायोगानं बन्ने साहेब हजर झाले.
आता जाता जाता साहेब शेवटचा प्रश्न विचारतोय. आता ब्याऐंशी वय तुमचं उलटलेलं आहे, अजूनही असं कधी वाटलं का तरुणपणात, आता तुम्ही तरुणच आहात, काय विषयच नाही, पण अजून सुद्धा असं वाटतंय का बाबा हे जरा तरुणपणात आपण करायला पाहिजे होतं, ते राहिलंय, पुढे आपली अजून इच्छा आहे असं वाटतंय काय?
तरुणपणात एवढी मैत्री नव्हती, पण आता या उतारवयात मला मैत्री मिळाल्यामुळं मी सगळ्यांचा आभारी आहे.
अच्छा सर, तुम्हाला काय वाटतंय? एकाहत्तर वय आहे, अजून जगलायच, पण अजून एखादी इच्छा माझी मागे राहिली होती.
नाही नाही, हे मित्रमंडळी मला सर्व म्हणजे पूर्ण करू शकतात अशी माझी खात्री आहे.
हा अच्छा.
हां, कुठली गोष्ट आणि एकरूप आहे सगळे, कुठल्याही प्रसंगाला धावून येणारे आहेत सगळे, म्हणजे एका घरातले कुटुंबासारखे सगळे लोक आहेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. एक महत्त्वाचं पात्र आहे, ज्यावेळी स्नेहभोजन ठेवण्यात येतं त्यावेळी आयोजक एक असतात आणि खायोजक म्हणून एक नवीन शब्द इथं तयार झालेला आहे आणि नियोजक म्हणून सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते ते घोंगडे साहेब आहेत.
आयोजक आयोजक नियोजक.
घोंगडे साहेब, काय सांगाल सगळ्या ग्रुपबद्दल, गायकवाड साहेबांचा आज वाढदिवस झाला त्याबद्दल?
नमस्ते. गायकवाड साहेबांच्या बद्दल बोलायचं झालं तर गायकवाड साहेबांची प्रेरणा घेऊन आम्ही चालू केलं. आणि ॲक्च्युली मला मुळात पवायची सवय आहे आणि पण सकाळचा ग्रुप असा मला काही मिळाला नव्हता.
हम्म.
ते आमचे शशिकांत दिंगोल साहेब, त्यांच्यामुळं मला संधी मिळाली की पवाय सकाळी, नाहीतर आम्ही सिजनेबल उन्हाळा चालू झाला की पवायचं, उन्हाळा संपलं बंद व्हायचं.
हम्म. बरोबर.
आता कंटिन्यू करायचं होतं ते पण हे नाही, पण शशिकांत दिंगोल साहेब म्हणले एक आम्ही चालू केलं कंटिन्यू करायला, मग तेव्हापासून ते चालू केलं, आज चार वर्ष झाले.
अच्छा. हम्म, हम्म. चार वर्ष झालं तुम्ही पोहताय.
हां, पण गायकवाड साहेबांनी बघितलं की असं प्रेरणा वाटते की हे माणूस ब्याऐंशी वर्षे झाले तरी येऊ शकतात, मग आपण का नाही, ह्या उद्देशानं आम्ही पण चालू केलं.
हम्म. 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 हम्म, बरोबर. अच्छा. वा.
गायकवाड साहेब म्हणजे आमच्या मंडळाचे म्हणजे स्विमिंग ग्रुपचे चॉकलेट हिरो आहेत, <laughs> चॉकलेट हिरो आहेत.
बर.
आणि असे दोन सकाळचे एक ता दोन तास असे जातात, सकाळच्या दोन तासात दिवसभरचे रिचार्ज होतो, माणूस फ्रेश राहतो.
हम्म. वा वा, बरोबर बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीनं आज गायकवाड साहेबांचं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि ग्रुपचं सुद्धा आपल्याला छान परिचय झालेला आहे. गायकवाड साहेबांना आपण शुभेच्छा देऊयात, सेंचुरी पार करत आणि अनेक तरुणांना या माध्यमातून त्यांचं दीर्घायुष्य लाभण्यासाठी, आरोग्य संपन्न पूर्ण होण्यासाठी त्यांचा सहवास सगळ्यांनाच मिळू दे अशी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. चला मंडळी, भेटूयात पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Sanchit T V news. Anil बन्नेसह Shubham Savalgi, Sanchit T V news, Maharashtra.
Thank you sir. Thank you.
ब्याऐंशी वर्षाचा या जीवन प्रवासातून एक गोष्ट प्रकर्षाने समोर येते, ते म्हणजे दीर्घ आयुष्य फक्त तो वर्षांनी मोठं नसतं, तर सवयींनी, नात्यांनी आणि विचारांनी सुद्धा समृद्ध असतं. शिस्तबद्ध जीवन, नियमित व्यायाम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणसाशी माणसानं जोडलेली मैत्री. याचं जिवंत उदाहरण म्हणजे माणिकराव गायकवाड साहेब. त्यांच्या वाढदिवशी त्यांना उत्तम आरोग्य, आनंद तसेच हसतमुख दिवस लाभो हीच मनापासून शुभेच्छा आणि वाढदिवसाच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.